नमस्कार. आहे बघा, आपली लक्ष्मीची पूजा झाली आहे. आज काय नाही, आज सगळं संध्याकाळी नैवेद्याचं जेवण होईल, त्यामुळे आता छान आमटी करणार आहे. आमटी आणि फ्लावर बटाट्याची भाजी करायची आहे. धावतं धावतं जेवण आहे. तुम्हाला थोडीशी आमटी दाखवते, भाजी करून बघा, खूप छान होते. नुसतं आमटी भात पापड जेवू शकता. पापड तळायला पण वेळ नसेल तर वेफर आणायचं आणि खायची छान आमटी भात. आणि आपण फ्लावर बटाट्याची भाजी बघूया. बाकी तुम्ही माझी पूजा बघितली. आज मार्गशीर्षातले गु पहिला गुरुवार आहे. सगळ्यांना गुरुवारच्या शुभेच्छा. पूजा तर सगळ्यांना माहिती आहे कशी करतात, मी थोडी थोडी दाखवली आहे. नमस्कार. ही आपली देवाची तयारी आहे. नारळ, तांब्या वगैरे ते जोडी असते. सगळ्या पा सगळ्या पाच प्रकारची झा हे असतात, फांद्या असतात. सुपारी आणि पैसे एक रुपयाचं हे नाणं टाकायचं, थोड्या दुर्वा घालायच्या. त्या तांब्याला पाच बोटं हळदी कुंकवाची लावायची पाच, आणि त्याच्यावरती आपला त्या फांद्या आणि नारळ ठेवायचा. तांदळाच्या राशीवरती आपला घट ठेवायचा. छानपैकी नारळ ठेवायचं, त्याला छान सजवायचं, वेणी घालायची. हे बघा, हे असं सजवून ठेवलं. आज मी जवळजवळ पस्तीस वर्ष छत्तीस वर्ष झाली लग्न होऊन, एक दोन वर्षांनी चालू केलं, तिथून मी अजून करते. ही अशी आपली देवी बसली.
हे सगळं कुठं यायचं सगळं? ते सामान कुठे?
आता तुरीची डाळ घेतली. तुरीच्या डाळीमध्ये एक बटाटा घालायचा आणि मी कांदा आणि टोमॅटो घालते, हिंग घालते आणि कुकरला लावते. खरं आमटी बनवायची ना तर कुकरला नाही, अशीच शिजवून डाळ आमटी छान होते. गावी वगैरे मी चुलीवर अशीच डाळ शिजत ठेवते आणि त्याची आमटी मी आता पूर्वी गॅसवरच डाळ शिजवायची आणि त्यानंतर कुकरला लावून अशी शिजवून जी चव येते ना ती कुकरला लावून बिलकुल नाही येत. आता राई घातलं, जिरं घातलं, तेल तापत ठेवलं.
आणि डाळीमध्ये थोडा कांदा घातला.
कांदा ऑलरेडी आपण घातलेला आहे.
डाळीमध्ये थोडीशी अगदी अर्धा आपला टेबलस्पून अर्धा उडदाची डाळ टाका, चांगली टेस्ट येते.
लसूण
फोडणीला फोडणीला टाका, उकडायला टाका, कसेही टाका.
थोडी मस्त हळद घ्यायची,
हे आता थोडे लसूण टे चेचून घातले, राई जिरं, थोडा कांदा, कढीपत्ता महत्त्वाचा.
पत्ता
आमटी म्हटलं की कढीपत्ता महत्त्वाचा.
घालायचा,
थोडी हळद घातली, कढीपत्त्याशिवाय आमटी नाही.
थोडं तिखट घालायचं.
लसूण, कढीपत्ता, राई जिरा ही खरी आमटी.
तिखट आधी आपण थोडं घातलं आहे.
तिखट घातलं, हळद घातली,
आपलं
सगळी आपली आमटी या फोडणीवरती अवलंबून आहे.
थोडं मेथी घ्यायची,
आणि थोडेसे मेथी दाणे करून बघा, इतकी छान चव येते, मस्त वाटते.
आपलं
आणि आता हे उकडलेलं आपण डाळ घालायची फोडणीवरती, अशी मस्त.
फोडणी
बघा कशी झाली आपली छान आमटी दिसते. गरम गरम भाताबरोबर गरम गरम आमटी, एखादा पापड, सुंदर मस्त जेवायला.
प्लेट घेऊया त्याची.
थोडं कोकम घालायचं, थोडा गुळाचा खडा तुकडा घालायचा. कोकम नसेल चिंच घाला थोडीशी, मीठ घाला, थोडासा गुळाचा खडा. आवडत असेल थोडा जास्त टाका, छान सांबारासारखी होईल. थोडासा सांबारा मसाला घाला त्याच्यात, घातलात चालेल, नाही घातलात हरकत नाही. यातच आमटी मस्त आपली आमटी तयार झाली आहे. छान भात लावा, जेवायला बसा. करून बघा. छ प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते, त्यामुळे आपल्याला वेगळी चव मिळते.
तो आता अजून कापून घातला.
हे बटाटा उकडलेला तो कापून तो घातला. आमटीतला बटाटा पण छान वाटतो. जसा जसं आपण सुकटवणी करतो, म्हणजे सुकटवणी म्हणजे आता काही लोकांना माहिती नसेल, सुक्या सुकटीचं सुकटवणी करतो. आता हे तुम्हाला मी म्हटलं फ्लावर बटाट्याची भाजी. तेल ठेवलं, जिरं घातलं, फ्लावर स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून ठेवलेले, एक बटाटा कापून घेतलेला, कारण आता दोघंच जण आहेत ना जेवण्यासाठी. कांदा घातला, मिरची घातली, हळद घातली. मिरची जरा जास्त घाला कारण ह्या आपली मिरचीवरची फ्लावरची भाजी आहे. छान अशी परतायची. हे बघा आपली फ्लावरची भाजी तयार. टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो घातल्यानंतर थोडं मीठ घालून झाकून तिला थोडी वाफ द्यायची की आपली भाजी मस्त तयार.
झालं जेवण. ह्याच फ्लावर ह्याच्यात वाटाणा, फ्लावर आणि मी ती हिरवी भाजी दाखवली तुम्हाला, माझी आधी आधीची व्हिडिओ आहे ती बघा. ती संध्याकाळी मी हिरवी भाजी बनवणार आहे. आणि ह्यातच टेस्टला थोडा मॅगी मसाला टाका, आहा हा मस्त लागेल, करून बघा. अगदी अर्धा पॉकेट टाका, जेवढी भाजी असेल तेवढी, जास्त भाजी असेल एक पॉकेट टाका, मस्त भाजी होते. अगदी लहान मुलं पण आवडीने खातील. आजचा आपला हा बेत घाईघाईचा आमटी आणि फ्लावर बटाट्याची भाजी. छान वाफ द्या, वा आपली भाजी तयार आहे. मस्त करून बघा, खरंच करून बघा. आपली आमटी बघितली, फ्लावरची भाजी केली बघितली, बघा कसं वाटते, करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.